नमस्कार, साताराच्या बातमीपत्रात मी गुरुनाथ तुमचं मनापासून स्वागत करतो. जिल्हा परिषदेच्या सत्ता समीकरणाच्या चाव्या आता नेमक्या कोणाच्या हातात जाणार हा खरं तर यक्ष प्रश्न निर्माण झालेला आहे. दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा लाभ या म्हणीचा प्रत्यय आता राजकीय पटलावरती सातारा जिल्ह्यामध्ये चर्चेला जात आहे. नेमक्या पद्धतीनं यामध्ये राज्याच्या उपमुख्यमंत्री सुनेत्राताई पवार यांची निर्णायक भूमिका अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. एकूणच राजकीय स्थित्यंतर पाहिल्यानंतर निश्चित स्वरूपात कोण कोणासोबत जाणार आणि एकमेकांच्या सोबत जात सत्तेच्या चाव्या आपल्या हातात घेणार हा खरं तर प्रश्न आता उपस्थित झालेला आहे. एकूणच निवडणुकीच्या अनुषंगानं झालेल्या स्थित्यंतरामध्ये शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष यामध्ये नेहमीच खटके उडाल्याचं चित्र दिसून आलं. एकमेकांवर आगपाखड करत झालेल्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला सत्तावीस, शिवसेनेला पंधरा तर राष्ट्रवादीनं तेवीस जागांवर दावेदारी सिद्ध केलेली आहे. एकूणच या तिन्ही पक्ष घटक पक्षांना मॅजिक फिगर गाठता न आल्यामुळं स्वबळाच्या नाऱ्यावरती सुरू झालेलं युद्ध आता एकमेकांच्या तहामध्ये अडकून पडलेलं आहे. दरम्यानच्या निवडणुकीच्या काळामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं विमान अपघात दुर्दैवी निधन झालं. यामुळं निश्चितच त्यांची पोकळी निर्माण झाली. मात्र त्याच नंतर राज्याच्या उपमुख्यमंत्रीपदी सुनेत्राताई पवार यांची वर्णी ही खरं तर लागली. भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना या दोन्हीही मित्र पक्षांनी अजितदादांच्या पश्चात सुनेत्राताईंचा उचित सन्मान केला. एकूणच राज्यामध्ये महायुती अभेद्य असताना जिल्हा स्तरावरती स्वतंत्र निर्णायक भूमिकेमध्ये लढत असताना तिन्ही घटक पक्षांना मॅजिक फिगर गाठता आली नाही. यामुळं तयार झालेला हा पेच प्रसंग आता एका निर्णायक मतावरती येऊन ठेपलेला आहे. या अनुषंगानं उपमुख्यमंत्री सुनेत्राताई पवार, एकनाथ शिंदे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे खरं तर प्रमुख भूमिकेमध्ये आता पाहायला मिळणार आहेत. त्यांच्या निर्णयावरतीच सातारा जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेच्या सत्ता समीकरणाचं गणित हे सुटणार आहे. दरम्यान पालकमंत्री शंभूराज देसाई आणि नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्यामध्ये सुरू झालेल्या शीतयुद्धानंतर आज माध्यम प्रतिनिधींनी त्या दोघांनाही बोलतं केलं.
पालक आहे, पालकमंत्री ते आहे, आम्ही त्यांच्या पालकत्वाखाली आहे. आता मगाशी मी मला म्हटलं शेजारी बसा, म्हटलं शे म्हणजे मी हात पुढे करतोय तर तुम्ही घेणार, म्हटलं आमची मिठी मारायची तयारी आहे, म्हटलं आता तुम्ही चालते का नाही बघा.
थोडी नाराजी काल व्यक्त केली आहे त्यांनी.
नाही, असं नाही, मला त्यांनी थेट मला बोलवलं, मी कधी येत नाही असं होत नाही. ते वाया वाया निरोप आल्यामुळे जरा घोटाळा झाला.